दादांनी सांगितलं होतं ज्यांचा पराभव झाला आम्ही कमी पडल्यामुळे झाला, तर ते नगरसेवक होणारच आहे. मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, आज संग्रामांच्या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळाचं प्रथम वर्धापन दिनानिमित्त आज हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि सगळ्या नगराध्यक्ष नगरसेवकांचा सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवलेला आहे. मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सुरुवाती सुरुवातीला सगळ्यांमध्ये जोश असतो, तर संस्था चालवणे आणि टिकवणे हे अत्यंत अवघड काम आहे. मला या प्रक्रियेतून गेलो त्यामुळे चांगलं माहिती आहे. राम आशिमामांना आठवत असेल, प्रदीप मामांना आठवत असेल की विजय प्रताप युवा मंचाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी काम केलं. तेव्हा तर दादा मंत्री होते, तर कोणी कधी आम्हाला सांगितलं नाही की स्वतःच्या पायावर उभं राहायचं हे शिकवलं. म्हणजे गैरफायदा खूप घेता आला असता, तर कधीच घेतला नाही. सगळ्यांनी जे मार्गदर्शन केलं की संस्था स्वतःच्या पायावरती उभं करा. म्हणजे उभं करत असताना कधी पैसे आम्ही कुणालाच घरात नाही केले. आम्ही फक्त बाजारमधनं फटाकडे घ्यायचो, तेव्हा फटाकड्याचं मार्जिन भरपूर असायचं आणि पंढरपूरला जायचो दररोज आणि तिथं विकायचो. परत जून महिन्यात वह्या पुस्तकं बाजारमधनं घ्यायचो आणि पंढरपूरमध्ये स्वस्तात तिथं अल्पदरात विकायचो. आणि त्यातून विजय प्रताप युवा मंचाचा बॅलन्स उभा केला आणि त्यातून मग कार्यक्रम राबवला. सांगतो एवढ्यासाठी तुम्हाला की तुम्हाला या पद्धतीनं जायला लागेल, नाहीतर काय होतं, नुसतं फोटो काढण्यावर तर कार्यक्रम खूप होतात, दरवर्षी त्याच खड्डेथडे लावली जातात. असं होता कामा नये, ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे. आणि आपण कसं वागतोय, आपण समाजात कसं वागतोय, त्याचे इम्प्रेशन सर्वसामान्य जनतेवरती पडत असतं. त्यामुळे मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी काम करत असताना वैयक्तिक ठेवी त्यावेळेस बाजूला ठेवली पाहिजे, एक टीम म्हणून काम केलं पाहिजे. म्हणजे आम्ही जेव्हा शिकलो प्रताप क्रीडा मंडळाच्या माध्यमातून त्यावेळेस दादा असतील, बापूचाचा असतील, यांनी जेव्हा प्रताप क्रीडा मंडळ उभं केलं, आम्ही स्कूलमध्ये असताना बघितलेलं की यशवंतनगरचं ग्राउंड आणि समावीचं ग्राउंड, त्यावेळेस यांनी सगळ्यांनी स्वतः पाट्या टाकल्या होत्या.
कॉलेजचं नॅशनल गेम्सच्या आधी, तेव्हा काही यंत्रणा सुद्धा नव्हती, म्हणजे काय पोकलँड नव्हते, काय नव्हतं, सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं. तेच आम्ही प्रताप क्रीडा मंडळात शिकलो. आट्यापाट्या स्पर्धा असल्या की ग्राउंड आखण्यापासून, फट्टी मारण्यापासून आम्ही सगळं केलेलं आहे. दादांकडून, बाबूचाचांकडून आम्ही काय शिकलो की स्वतः ग्राउंडवर उतरा, तुम्ही उतरला तर तुमचे कार्यकर्ते उतरणार आहेत. अलीकडे सगळे बदल झालेला आहे, मॉडर्नायझेशन आलेलं आहे, यंत्रणा आलेली आहे, त्या यंत्रणेच्या माध्यमातून कामं होतात, इव्हेंट्स होतात. परंतु जेव्हा आपण स्वतः कुठलं तर काम करतो आणि त्यातनं जी टीम बांधली जाते ती आयुष्यभर टिकते. तर स्वतः फील्डवर उतरलं पाहिजे, तर सेना आपल्या बरोबरीनं उतरती. फील्डवर उतरायला सगळ्यांनी शिका. जुने दिवस तर सगळे सांगतील आता इथं सिनियर मंडळी आहेत, कमलभाई आहेत, किशोर काका आहेत, गायकवाड सरपंच आहेत. पूर्वी तर ही पोस्टर बिस्टर आता तुमच्याकडं आता आलं हे सगळ्या गोष्टी ह्या पंधरा वीस वर्षात. पूर्वी रस्त्यावर किंवा भिंतीवर पेंटिंग सगळे कार्यकर्ते करायचे स्वतःच्या हाताने, आणि सायकलवर जात होते सगळे प्रचारासुद्धा. आज इन्स्टावर नुसतं टाकले की जाते सगळीकडं. ह्या जुन्या लोकांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे तुम्हाला सगळ्या मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांना की तुम्ही कष्ट करा. कष्ट केले की मग लोकांची किंमत कळते आपल्याला, लोकांचं अडीअडचणी समजून येतील. नाहीतर नुसतं इंस्टाग्राम, फेसबुक किंवा काही सोशल मीडिया असेल याच्यावर जगून उपयोग नाही, रील्स करून उपयोग नाही. पब्लिकमध्ये उतरा, पब्लिकमध्ये काय अडचणी आहे ते समजून घ्या आणि त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मित्रमंडळाच्या माध्यमातून काम करावं असं मी या ठिकाणी सयाजी आणि त्यांच्या सर्व टीमला सूचित करतो. आणि नगरसेवकांना सगळ्यांना सूचना की आपापल्या प्रभागामध्ये सतर्क राहा, कामं करा लोकांची, फोन उचला नागरिकांच्या तक्रारींचे. जेवढं तुम्ही सक्रिय राहणार आहे तेवढं पुढचं पंचवार्षिक आम्हाला सोपी जाणार आहे करायला लढवायला. तुमची लईच अवघड गेली आम्हाला पुढचं करायला. अवघड म्हणजे पाच वर्षाचा एवढा गॅप पडला की प्रशासक असल्यामुळं कॉर्डिनेशनच नव्हतं आणि त्यामुळं ताण आला. ते ताण मधनं आपण सगळे निघालो, निघणारच होतो पहिल्या दिवसापासून खात्री होती, कारण का अकलूजकर यांना माहिती आहे सगळं, जिव्हाळा आणि प्रेम आहे, ते कधीच बदल होऊ शकत नाही. तर तो अधिक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आता तुम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे. तुम्ही जसं वागणार आहे तसं पुढचं इलेक्शन राहणार आहे आणि एका अपेक्षेनं लोकांनी तुम्हाला सगळ्यांना निवडून दिलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहावा, लोकांचे प्रश्न सोडवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला सगळ्यांना सांगतो की रेशनच्या अजूनसुद्धा कार्डच्या खूप तक्रारी आहेत, रेशन कार्डच्या.
आपल्या तालुक्यात इष्टांक शिल्लक आहे अजून. तर हे जे पहिल्यांदा तुमचे सगळ्या कमिट्या निवडी झाल्या की प्रभाग वाईज सगळे कॅम्प लावा आणि एक सुद्धा गावातला नागरिक ह्या रेशन कार्ड आणि त्यांच्या समस्या, रेशनच्या समस्येपासून अडचणीत येणार नाही ह्याची पूर्णतः काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्यावी. आणि जे काही आपण आश्वासनं जाहीरनाम्यात दिलेली ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पाच वर्षामध्ये एक सुद्धा त्यातलं आश्वासन शिल्लक ठेवू नका, सगळी कामं पूर्ण करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना सूचना करतो. आणि पहिलं काम करा, म्हणजे मी नगराध्यक्षांना सूचना करतो की तुम्ही तुमची सगळी टीम घेऊन इंदोरला जाऊन या. भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर कुठलं असेल, महानगरपालिका असून सुद्धा तुम्हाला एक कागद सुद्धा रस्त्यावर दिसणार नाही, एवढं स्वच्छ शहर आहे. मी स्वतः जाऊन आलो, बघून आलो. एवढं प्लॅनिंग केलेलं आहे त्यांनी की तुम्ही एअरपोर्ट किंवा रेल्वे स्टेशनला उतरल्यापासून कुठंच गावात एक साधा एवढा सुद्धा कागद दिसत नाही किंवा कचरा दिसत नाही. एवढं त्यांनी प्लॅनिंग बरोबर केलेलं आहे आणि स्वयंशिस्त लोकांना लावलेली आहे. ते बघून या त्यांनी कसं ते प्रकल्प पूर्ण केला, लोकांना सवय कशी लावली, तसंच आपल्या अकलूजमध्ये झालं पाहिजे. पहिली ट्रिप तुमची तिकडं इंदोरला जाऊ द्यात आणि या सगळ्या गोष्टीचं नियोजन तुम्ही स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून करावं अशी विनंती करतो आणि शुभेच्छाही देतो सगळ्यांना. अण्णासाहेबांना पण शुभेच्छा वाढदिवसाच्या. आम्ही दोघं एकाच वयाचे, त्यामुळे आलोय आता आम्ही दोघं पण पन्नाशीच्या जवळ आलोय, दोनच वर्ष राहिली. मध्यंतरी मी असंच कुठल्या तर सरांना म्हणलं, सर आम्ही आता पन्नाशीत आलोय, आम्हाला लहान समजू नका आता, आम्ही पण जबाबदाऱ्या घ्यायला लागलोय आता. असो, सगळ्यांना शुभेच्छा, चांगलं काम करत राहा आणि समाज उपयोगी कार्यक्रम घेत राहा, वेगळे वेगळं काहीतरी करा. हे रक्तदान शिबिर किंवा झाडं लावणं हे वारंवार होत असते, त्याच्यापेक्षा इनोव्हेटिव्ह काय करता येते, लोकांना नवीन काय देता येते. तुमची जनरेशन म्हणजे तुम्ही अभ्यास करा की तुमच्या जनरेशनला काय पाहिजे आणि ते देण्याचं काम मित्रमंडळाच्या माध्यमातून करावं अशी मी या ठिकाणी सूचना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.